Hello, welcome back to Vidya's all in one channel. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
आता अक्षदाच्या स्कूलची तयारी चालू आहे. उद्यापासून अक्षदाची स्कूल चालू होणार आहे, हो ना अक्षदा?
हो.
आणि त्यासाठी आता मी करून घेते अक्षदाचे जे बुक्स आणले होते ना, त्यांना छान कवर करून घेते. सर्व तयारी दोन वर्ष झाली अगदी काहीच चालू नव्हतं आणि आता एक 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 तयारी झाली. मस्तपैकी असे कवर लावून झालेत सर्व बुक. दोन वर्ष झाले अगदी काहीच नव्हतं, अक्षदालाही माहीत नव्हतं स्कूल म्हणजे काय असतं. आता ती पण पहिल्यांदाच जाते स्कूलला, बघूया राहते का काय.
नाही, पहिल्यांदा नाही, ते नाही का आता हे तीन स्कूलला राहिले ना, आता कॅम्ब्रिज, मग ती नाही का अजून एक याच्या पहिले आपण घेतली होती स्कूल, त्या त्या नाही का एक दिवशी तुम्ही मला सोडलं होतं क्लासला, हा म्हणून मग दोन वेळा मी क्ला स्कूलला गेल्या.
मग हम्म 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 हो हो का. आता तयारी होत आली तर बघते. अक्षदा जायचं ना स्कूलला?
हा.
रडशील का आता?
नाही.
नक्की बघा, नाही तर मी सोडून येईल आणि तू बसशील रडत. टीचर बोलते अरे अक्षदाला काय झालं, ही अक्षदा का रडते अशी सारखी सारखी, हिचं काय करू मी आता, असं नको म्हणायला बरं का. गुड गर्ल सारखी राहशील ना?
हा.
बघा.
माझं रबर का घातलं
हम्म, ठीक आहे.
केलं. आता ती करते आहे. आता ती कर आता ती करते आहे. आता आता किती बुक आहे ग? ठीक आहे. आता सगळे संपले. चला चला बघूया किती संपले. चला बघ. वाव, किती झाले, किती आहे ग हे? आ वन टू वन वर.
खूप आहे, खूप आहे. एवढा स्टडी करायचं आहे तुला आता बघ.
हा, पण इतकेसे बुक्स कस काय त्या ह्या बुक्सला बी कर ना.
नाही सांगितले,
ठीक आहे,
टीचर बोलल्या नाही करायचे.
पण मग ते खराब होईल ना.
नाही होणार, तू नीट यूज करायचे, खराब नाही करायचे बुक.
ठीक.
तू खराब करशील म्हणून टीचर बोलल्या की छान असे कवर लावून द्या, म्हणजे मग मुलं खराब नाही करत.
हा ठीक आहे.
अजून आपल्याला टिफिन आणायचं आहे,
हा, टिफिन तर आणायचा आहे, पण कोणता? आ
बघू आणू चांगलं छान छान एखादा. तुला कोणता आवडतो का?
मला ती नाही का आपण आता ती नाही का आता आपण घेतली होती तशी.
Hello, good morning. आणि आज आहे अक्षदाच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि आता चालू आहे अक्षदाची तयारी. आता मी आधी अक्षदाचा टिफिन तयार करून घेते आणि तुम्ही बघा मी अक्षदाच्या टिफिनसाठी काय बनवते. मस्त मस्त mugachyadalichadosa, खूप सुंदर.
डोसा.
त्यामध्ये मी जास्त काही नाही, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट एवढंच टाकलं आहे, पण अगदी सुंदर आणि खरपूस झालेले आहेत. कसे आहेत? छान वाटतात ना? आणि अक्षदा तर खूप एक्सायटेड आहे आज. हो ना अक्षदा?
या.
आज तुला टिफिनला काय न्यायचं?
डोसा.
येस. आणि आम्ही अक्षदाला आता नवीन नवीन टिफिन पण आणलाय.
हा
अक्षदाला बार्बीचा टिफिन पाहिजे होता, हो ना अक्षदा?
हा ये पा, पहिले याच्यात मी डोसा बनवलाय.
हो.
आता मला भूक लागली आहे म्हणून मी सांगितलं आईला की दोन डोसा बनव.
ओके, मग आता तू एक घरी खाणार, एक टिफिनला नेणार, बरोबर? पण आता एकदम पटापट पटापट आवरायचं, ओके?
ओके. या.
थोडाच वेळ बाकी आहे आपल्याकडे, ओके?
हा, यस.
चला तर मग आता मी अक्षदाचा टिफिन तयार करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आता चालू आहे अक्षदाची स्कूलची तयारी आणि हा आहे अक्षदाचा युनिफॉर्म. किती छान दिसतंय माझं बाळ आज युनिफॉर्म मध्ये. तर आम्ही असं मस्त आज टू टू पोनीच घालणार आहे अक्षदाला.
हा हा.
हो ना अक्षदा? तुला आवडतं ना? अक्षदाला अजिबात आवडत नाही टू पोनीज आणि आज तर स्कूलमध्ये लागणारच.
अवघड आहे पण.
हो. आणि झाली अक्षदा रेडी.
या.
ये आता फक्त शूज राहिले आमचे घालायची, बॅग घ्यायची. आणि दीदी ते I card व्यवस्थित कर बाळा. येस, आम्ही I card पण बनवले, तर टेम्पररी I card आहे, मी घरीच बनवले.
I have a
बस आमची नोटंकी काय खतम होत नाही. आता स्कूलमध्ये गेल्यावर टीचरला असं करून दाखवणार आणि टीचर आम्हाला फटके देणार. <laughs> चला आता अक्षदाला सोडलं मी स्कूलमध्ये आणि आता मी आले घरी. आता मला खूप भूक लागली, आता एक वाजून गेलेला आहे. आता मी आधी जेवण करून घेते. पण आज मुलांना स्कूलमध्ये सोडताना खूप कसं तरी वाटलं, कारण आता दोन वर्ष झाले मुलं स्कूलमध्ये होते, स्कूलमध्ये नव्हते सॉरी. आणि आता जर जात आहेत आपल्यापासून थोडं जरी, आता दिवसभर त्यांची सवय झालेली आहे आणि आता निदान दुपारचा एक ते पाच तरी ती नसणार घरी. अशी ती दुपार एक ते पाच तर झोपायचीच, पण तरी ती एक सवय असते आपल्याला. आणि आता ती नसणार घरी माझ्यासोबत तर मलाच खूप एकटं एकटं वाटतंय. बघूया, चला स्कूलला तर जायलाच पाहिजे. चला तर मग आता मी जेवण करून घेते. आणि मी आज केलेलं आहे पालकची भाजी आणि गरम गरम पोळ्या. चला तर मग आता जेवण करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता आली अक्षदा स्कूलमधून घरी. अक्षदाला घ्यायला आज तिचे काका गेले होते, कारण अवनीश म्हणजे तिच्या काकांचा मुलगाही तिच्यासोबतच आहे. तर आज ते गेले होते घ्यायला, सोडवायला मी गेले होते तिला. आणि अवनीश लवकर घरातच येतो आणि त्याच्यामुळे त्याला घेऊन यावं लागलं मध्ये. अवनीश आलाय.
आज आहे ना टीचरने आम्हाला सांगितलं की जे- जेव्हा मी स्कूलला जाईल तेव्हा मला मा- मला मला लक्ष नाही माहित, मला माहित नाही ना की आहे ना टीचर इथं आहे ना बोर्डवर लिहिते आणि मग आहे ना मग आहे ना
हम्म. हम्म.
अशी अक्षदाची बडबड आता कंटिन्यू चालूच असणार आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि अक्षदाची कशी दिसते तेही नक्की सांगा कमेंट करून. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Bye.